नमस्कार सर्वांना, माझ्या Marathi Rasoi चॅनेलमध्ये पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आपण पहिल्या पहिला आपण दुधी भोपळ्याचे रायते एकदा बघितलेले आहे, तर आता आपण लाल भोपळ्याचा रायता करणार आहे. बघा, लाल भोपळ्यामध्ये आयर्न कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे भाजी मुलं खात नाही, त्यामुळे अशा प्रकारे आपण रायता केला ना तर मुलं आवडीने खातील. बघा, त्याच्यासाठी असं काही जास्त फार काही साहित्य लागतं असं पण नाही. त्याच्यासाठी फक्त आपल्याला लाल भोपळा भोपळा आपल्या पाव किलो घेतलेला आहे मी, तुम्हाला जेवढा हवा तेवढा घ्या तुम्ही. आणि एक छोटी वाटी दही लागेल आपल्याला, मी एवढं दही घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट एक चार चमचे घेतलेले आहे आणि मिरच्या दोन तीन लागतील आणि साखर आणि मीठ चवीनुसार घालायचंय. तर आता हा भोपळा आहे ना, लाल भोपळा, ह्याची साली काढायची ह्या, आणि आपण साली काढून ना ह्या आधी स्वच्छ धुवून घ्यायचा, चिरून घ्यायचा चांगला असा, आणि ही साल काढून घ्यायची. आणि बारीक फोडी करून आपण असं कुकरवर जसं भात ठेवतो त्याच्या डिशवर हे उकडून घ्यायचं, किंवा असा सुद्धा उकडून घेतला तरी चालतो, पण मी आता हे कुकरवरती या डिशमध्ये उकडून घेणार आहे, प्लेटवरती त्याच्या. चला आपण आता अगोदर हे सा-, बारीक फोडी करून घेऊया साली काढून. अशा प्रकारे बघा मी ह्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यावरती अशा पसरून ठेवूया आणि भाताबरोबर आपण दोन्ही कामं एक साथ होतात आपली. आता ह्या उकडून निघतील. हे बघा, आता आपण कुकरला तीन सिटी करून घेतलेले. आपला भोपळा बघा उकडलाय चांगला मस्त असा, असा उकडून घ्यायचा. आता हा थंड झाल्यानंतर आहे ना असा चांगला थंड करून घ्यायचा आणि चांगला असा कुस्करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा असा. हे बघा, असा चांगला कुस्करून झाल्यानंतर आपण त्यात आता ही मिरची घालून घ्यायची. भोपळा हा गोडच असतो, थोडीशी अगदी चवीसाठी साखर घालायची एक छोटा चमचा, चवी चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, हा शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि मिरची ही घा-, तुम पूर्ण ऑप्शन आहे, तुम्ही घात नाही घातली तरी चालते, पण जरा तिखट आणि गोड असं छान लागतं म्हणून मी घातलेत दोन. आता आपण दही घालून घेऊया. आणि सर्व हे जिन्नस आपण हे सर्व घातलेले एकजीव करून घ्यायचे घोटून. आपला लाल भोपळ्याचा रायता तयार झालेला आहे खाण्यासाठी. इतर वेळी सुद्धा भाजी करण्यापेक्षा असा रायता करून खाल्ला ना थंड करून खूप छान लागतो हा रायता. तर नक्की करून बघा लाल भोपळ्याचा रायता. व माझ्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशा रीतीने बघा हा झालेला आहे आपला रायता, सुंदर सुरेख असा.